आपल्याला एकमेकांना आपल्या कुटुंबाविषयी माहिती जाणून घ्यायची, हो की नाही? मग त्यासाठी आपली बैठक व्यवस्था पहिल्यांदा बदलूया आपण, हो की नाही? आपण आता सगळेजण चार ओळीत आहे. मी ज्याप्रमाणे सूचना देईल त्याप्रमाणे आपण आपली बैठक व्यवस्था बदलणार आहे. तर पहिली ओळ, माझ्या डाव्या हाताची ही जी पहिली ओळ आहे त्या पहिल्या ओळीने उठायचंय आणि समोरच्या बाजूला तोंड करून अर्धा अर्धवर्तुळाकार आकार करायचा आहे. राहिल्या अर्धवर्तुळात हाताला हात धरा तुम्ही. बघा आपल्याला पूर्ण वर्तुळ तयार करायचं आहे, एक मोठं सामुदायिक वर्तुळ. चला दुसरी ओळ उठायची आहे. दुसऱ्या ओळीतले पहिले तिघ या बाजूला यायचे, पहिल्या तीन मुलांनी, आणि नंतरच्या तीन मुलांनी त्या बाजूने अर्धवर्तुळ पूर्ण करायचे. दीपक जा मागच्या बाजूला. चला आले का सगळे वर्तुळामध्ये? नितीन तू तू थोडंसं या बाजूला सरक, सुमित या बाजूला सरक. आले सगळे वर्तुळामध्ये? आता सगळेजण आहेत त्या जागेवर उभे आहेत त्या जागेवर खाली बसायचे. बघा मगाशी आपण गाणं घेतलं गंपूचं, हो की नाही? बरोबर. तर या गंपूच्या कुटुंबात जशा व्यक्ती आहेत तशा आपल्या पण कुटुंबात आहेत की नाही? आणि या कुटुंबाला सोडून आपल्या आई आणि वडिलांचे नातेवाईक सुद्धा असतात, हो की नाही? प्रत्येकाने आपले नातेवाईक कोण कोण आहेत, त्यांचं नाव काय, कोण काय करतं, कुठे राहतात, ही थोडक्यात माहिती सांगायची, हं? छान सांगायची. बघा आपण आपल्या स्वतःच्या कुटुंबाविषयी, नातेवाईकाविषयी माहिती सांगतोय की नाही? आता माझ्या डाव्या बाजूपासून मी रिंग द्यायला सुरुवात करणार आहे. एकाआड एक विद्यार्थ्याने ती रिंग पास करायची आहे आणि मग आपली माहिती सांगायची आहे.
माझी मामी घरकामात मदत करते.
सांगायचं. अच्छा, छान. मामा काय करतात?
माझे मामा माझे मामा शेती करतात.
हां, कुठे राहतात?
माझे मामा वडगावात राहतात.
अरे वा, छान. बसा खाली. आदित्यकडे दे आता रिंग.
माझे माझे बाबा पुण्याला गुळ घेऊन जातात.
हम्म
माझी आई घरकाम व शेतात जाते व मोठी काकू बी शेतात जाते.
हम्म हम्म
छोटी काकू घरकाम करते.
हम्म लक्ष द्यायचं गणेश.
आजी घरकामात मदत करते.
हम्म
आजोबा शे शेतात मदत करतात.
हम्म
छोटे काका शेतात जातात.
हम्म
मोठे काका ऊस घेऊन जातात.
हम्म आता तू रिंग अस्मिताकडे पास कर.
बरं अस्मिता, तू पुढच्या वेळेला माहिती सांग. ठीक आहे, काही हरकत नाही, बस खाली. हां वैष्णवी सांग.
माझी मम्मी स्वयंपाक करते. काकीसुद्धा मम्मीला स्वयंपाक कामात मदत करते. आजी माझ्या छोट्या बहिणीला व छोट्या भावाला सांभाळते.
छान.
पप्पा शेती करतात.
हम्म.
काकासुद्धा शेती करतात. आजोबा शेती कामात मदत करतात. मी माझा मामा जिशी जेसीबीवर ड्रायव्हरांना काम काम माझ्या माझा मामा जेसीबीवर ड्रायव्हरांना काम सांगतो. मामी मामी शेती मामी शेती करते. आजी आजी माझ्या मामे भावाला सांभाळते व आजोबा आजोबा गा गाया घेऊन गायांचे दूध विकतात विकतात.
माझी आजी घरकामात मदत करते.
हम्म. हम्म.
माझी आई व काकू शेतात जात्यात.
हम्म.
माझी बहीण सातवीत शिकते आणि दुसरी बहीण अंगणवाडीत शिकते.
हम्म. अरे वा, छान.
माझ्या आत्याचं नाव कल्पना व सुमन आहे. माझ्या एका आत्याच्या नवऱ्याचं नाव विजय आहे व दुसऱ्या आत्याचं नाव ओम आहे.
कोण काय काय करतं सांग की.
माझे माझ्या एक नंबरच्या आत्याचे आत्याचे मिस्टर मिस्टर पोलीस पोलीस नोकरी करतात व दुसऱ्या आत्याच्या नवऱ्याचे नाव नवऱ्याचे खूप मोठे मार्केट आहे.
अरे वा, छान. समृद्धीने छान माहिती सांगितली ना रे, तिला बरंचसं आठवलंय हो की नाही. आणि आता सर्वात महत्त्वाची सूचना, समृद्धी माहिती सांगत होती की नाही स्वराज, मग आपण दुसरे माहिती सांगताना आपलं काम काय, लक्षपूर्वक ऐकणे आहे की नाही. बघा आता आपण आपल्या या उपक्रमातून छोटासा खेळ घेतला हो की नाही. प्रत्येकाला संधी मिळाली, आपलं कुटुंब, कुटुंबामध्ये कोण असतं, कुटुंबाशी कोणते नातेवाईक जोडलेले असतात, कोण काय करतं, कुठे राहतात, हो की नाही, ही सगळी माहिती तुम्ही सांगितली. घरी गेल्यावर आपल्या छोट्या भावंडांना पण सांगायचे कोणतं नातं काय ते शिकवायचे छोट्या भावंडांना, सांगाल ना? नक्की.